कोल्हापूरचा सुपुत्र स्वप्नील कुसाळेची ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदकाला गवसणी. पन्नास मीटर रायफलच्या फायनलमध्ये जिंकलं भारतासाठी आणखी एक पदक. मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं एक कोटीचं बक्षीस. पूजा खेडकरला पटियाला कोर्टाचा दणका, अटकपूर्व जामीन फेटाळला. पूजा खेडकरवर अटकेची टांगती तलवार. अनुसूचित जाती आणि जमातीतील उपवर्गीकरणाला सुप्रीम कोर्टाची मान्यता. सात न्यायमूर्तींपैकी सहा विरुद्ध एक अशा बहुमतानं निकाल. निर्णयामुळे एस सी आणि एस टी प्रवर्गातील वंचित जातींना मिळणार लाभ. संभाजीराजेंसोबत केलेल्या विधानानंतर जितेंद्र आव्हाडांच्या गाडीवर हल्ला. संभाजीराजेंना छत्रपती म्हणून घेण्याचा अधिकार नाही, आव्हाडांनी केलं होतं विधान. घरात बसून आव्हान देता येत नाही, महायुती सरकारचं काम पाहून उद्धव ठाकरे बिथरलेत. फडणवीसांवर केलेल्या टीकेला मुख्यमंत्री शिंदेंचं प्रत्युत्तर. संजय राऊतांचा पुन्हा शिवराळ भाषा वापरत भाजप नेत्यांवर निशाणा. फडणवीस लफंग्यांच्या टोळ्या घेऊन फिरतात, तर ठाकरेंनी दिलेलं आव्हान मर्द मराठ्यांचं असल्याचं वक्तव्य. अकोल्यात अमोल मिटकरींचं ठिय्या आंदोलन. कर्णबाळा दुनबळेंना अटक करण्याची मागणी, तर दुनबळेंनी घेतली राज ठाकरेंची भेट.